जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण मायक्रोलॅब या कंपनीच्या मायकोटॉक्स या टॉक्झिन बायडर पावडरविषयी माहिती घेणार आहोत की याचा वापर करून आपण आपल्या जे जनावरांमध्ये जो आता आपण मुरघास रेग्युलर वापरत आहे त्यामुळे जे टॉक्झिन्स निर्माण होत आहेत आणि त्यामुळे आपल्या जनावरांमध्ये जे जुलाब होतंय, अपचन होतंय, आपल्या जनावरांच्या दुधाचा जो सामू आहे म्हणजे जो पी एच आहे तो हालत आहे, त्याचबरोबर आपल्या जनावरांचं दूध कडवट होत आहे, तर या सर्वाविषयी माहिती घेणार आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या या Pashudhan Aishwarya या चॅनलवरती नवीन असाल तर याला नक्की सबस्क्राईब करा आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर याला नक्की लाईक करा. तर पशुपालक मित्रांनो, अलीकडे जर आपण एक बारकाईनं विचार केला तर मुरघास हा एक आपल्याला ओल्या चाऱ्याला एक चांगला पर्याय झालेला दिसतो. म्हणजे बघायला गेलं तर मुरघासमुळे काय होतं की समजा आपलं पहिले एक वावर असायचं आणि आपण त्याचा चारा असा जनावरांना एक दोन महिने तीन महिन्यापर्यंत द्यायचो. पण कधी कधी व्हायचं की जेव्हा नेक्स्ट टाइम दुसरा ओला चारा येईपर्यंत तो एक दोन ते तीन महिन्याचा आपल्यामध्ये गॅप पडायचा आणि त्यावेळेला फक्त आपल्या गुरांना वाळलेला चारा भेटायचा. तर अशा स्वरूपात मुरघास हा आपल्याला ओला चारा मेंटेन ठेवण्यासाठी एक पर्याय मिळालेला आहे. पण मुरघासाचे जर फायदे बघितले तसेच त्याचे तोटे आहेत. पहिली गोष्ट तर आपण फायदे बघू. पहिली गोष्ट की मुरघासामुळं आपण आपल्या जनावरांना एक वर्षभर असा ओला चारा देऊ शकतो. म्हणजे जसे की आपला एखादा प्लॉट आहे तर त्याच्या आपण पाच बॅगा केल्या, दहा बॅगा केल्या आणि ज्या दिवशी आपल्याला बाबा समजा ओल्या चाऱ्याची कमतरता आहे तर त्यावेळेला आपण वाळल्या चाऱ्याबरोबर मुरघासाचा म्हणजे वा ओला चारा म्हणून वापर करू शकतो. पण बऱ्याचदा काय होतं की जेव्हा आपण असा चारा साठवून ठेवलेला असतो तर त्यामध्ये आपले जे पशुपालक मित्र आहेत ते काय करतात तर समजा एखादा पंचेचाळीस दिवसानंतर बॅग खोलतो, एखादा साठ दिवसानंतर खोलतो आणि जेव्हा बॅग काढतो तर त्यात काही बुरशीजन्य चाराही तयार झालेला असतो, तिची पॅकिंग लूज झाल्यामुळे किंवा हवा त्यामध्ये शिरल्यामुळे तसं होऊ शकतं. तर अशा वेळेला आपला पशुपालक तो चारा वाळवतो आणि आपल्या जनावरांना देतो किंवा त्याचा पूर्ण म्हणजे समजा बॅगेतनं काढल्या काढल्या, ॲक्च्युली मुरघास काढण्याची पद्धत अशी आहे की मुरघास बॅगेतून काढला की कमीत कमी एक अर्धा तास एक तास तो सुकला पाहिजे, त्यामध्ये जो वायू तयार झालेला आहे तो रिलीज झाला पाहिजे आणि मग आपण आपल्या चारा गुरांना तो चारा देणं गरजेचं आहे. पण आपल्या शेतकऱ्याला तेवढा वेळ नाही आहे, तर पशुपालक काय करतो, डायरेक्ट तो चारा बॅगमधून काढतो आणि आपल्या जनावरांच्या पुढे टाकतो. मग बऱ्याचदा आपल्याला असं आढळतं की ज्या आपल्या गाय आहेत त्या वारंवार जुलाब करतात, दुधाला तर वाढतात, तर कधी कधी दुधाचा फॅट आणि एस एन एफ कमी लागायला सुरुवात होते. त्याचबरोबर आपलं जो जे जनावर आहे ते वारंवार असं पातळ जुलाब करतं, त्याचबरोबर त्याच्या शेणाचा वास येतो, अशा म्हणजे बऱ्याच अशा समस्यांना किंवा त्याचबरोबर आपलं जनावर हळूहळू हळूहळू त्याची जी तब्येत आहे ती खालवत जाते. तर यासाठीच आपण या मायकोटॉक्स या पावडरचा वापर करून या सर्व गोष्टींना कसा आळा घालू शकतो हेच आज आपण बघणार आहोत. तर पशुपालक मित्रांनो, मुरघासा जर आपण रेग्युलर वापर करत असू तर काय होतं की हळूहळू मुरघासामध्ये जो वायू असतो तो रिलीज होत नाही, आपल्या जनावरांच्या शरीरामध्ये ॲज it is जातो आणि आपल्या जनावरांच्या शरीरामध्ये टॉक्झिन्सची निर्मिती होते. म्हणजे असे विदा विषारी घटक, विषारू वायू थोडक्यात त्यांच्या शरीरामध्ये तयार व्हायला सुरुवात होतं. मग त्यामुळं काय होतं तर आपली जनावरे ही गुंगीत राहतात.
जास्त रवत करत नाहीत, त्याचबरोबर सुस्तावून नेहमी बसतात. आपल्याला वाटतं त्यांचं पोट भरलेलं आहे आणि वारंवार ते जुलाब करतात. मग अशामध्ये आपण काय करतो तर बाबा त्यांचा जर रवत होत नसेल आणि ते जर पाणी वेळेवरती पेत नसेल का तर मुरघासामधून बऱ्यापैकी पाण्याची पूर्तता होऊन जाते, तर आपण त्यांना पाणी वेळेवरती ते पेत नाहीत, त्याचबरोबर त्यांचे म्हणजे रवंथ प्रक्रिया ही नीट होत नाही. मग अशा वेळेला काय होतं तर आपल्या जनावरांचं शेण हे पातळ येतं, त्याचबरोबर बऱ्याच जनावरांचं शेणमध्ये वास येतो. तसेच आपल्या जे गायींचं दूध आहे त्याचा फॅट आणि त्याची एस एन एफ हे पडलेला असतो, म्हणजे एस एन एफ फॅट जास्त लागत नाही, दूध एकदम पातळ येतं. त्याचबरोबर आपल्याला जाणवतं की आपली जनावरे स सतत म्हणजे त्यांचं पोट हे जड जड राहतं, म्हणजे त्यांच्या पोटामध्ये अपचन झालेलं असतं. त्याचबरोबर आपल्या जनावरांमध्ये जर मुरघासामुळे टॉक्झिन्सची निर्मिती झाली तर आपल्या जनावरांना वारंवार दगडी होण्याचंही प्रमाण वाढतं किंवा मस्टॅडिस होण्याचं प्रमाण वाढतं. तर अशामध्ये आपल्या जनावरांना कधी कधी विषबाधा होण्याची शक्यता असते. तर म्हणूनच मित्रांनो जर आपण मायकोटॉक्स या टॉक्झिन बाइंडरचा जर फा उपयोग केला तर हे काय करतं तर आपल्या जनावरांमध्ये जे मुरघासामुळे टॉक्झिन्स म्हणजे जे विषारी वायू तयार होत आहेत त्याला त्याच्या शेणामार्फत किंवा त्याच्या लघवीमार्फत गॅसमार्फत रिलीज करायचं हे काम करतं. कारण की मायकोटॉक्स या पावडरमध्ये आपल्याला ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये मायकोटॉक्स बाइंडर आणि ॲसिडिफायर विथ ग्रोथ प्रमोटर हे घटक बघायला मिळतात. हे काय करतात तर आपल्या जनावरांची जी चयापचय क्रिया याला सुधारवण्याचं काम करतात. त्याचबरोबर जे आपल्या जनावरांच्या चाऱ्यामध्ये जे विषारी म्हणजे विषारी घटक किंवा जे विषारू वायू तयार होत आहेत त्याला रिलीज करायचं काम करतात. तर आता याचा वापर आपण आपल्या जनावरांमध्ये कसा करायचा, जर समजा आपण मुरघास तयार करत असू तर सरासरी एक हजार किलो मागं एक ते दीड किलोपर्यंत आपण याचा यूज करू शकतो. आणि जर रेग्युलर जर पेंडीमध्ये जर आपण याचा वापर करायचा म्हटलं आपल्या जनावरांमध्ये टॉक्झिन्स तयार होतात किंवा आपलं जर जनावर सतत म्हणजे पातळ शेण टाकतंय, भरपूर गोळ्या औषध देऊनही त्याचं शेण पातळ करण्यास थांबत नसेल, अशा वेळेला त्याचा रुमेनचा पी एच हललेला असतो, टॉक्झिन्स त्याच्या बॉडीमध्ये तयार झालेले असतात. तर या सर्वाला कमी करण्यासाठी आपण वीस ते तीस ग्रॅम जरी आपण याचा डेली यूज आपल्या एका जनावराला दिलं तरी आपल्याला दहा ते पंधरा दिवसामध्ये आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर समजा आपल्या जनावरांना मुरघास चालू आहे, वारंवार सतत मस्टॅडिस दगडी होत आहे, तर अशामध्ये जर आपण याचा वापर केला तर आपल्या जे जनावरांची जी इम्युनिटी सिस्टीम आहे त्यालाही वाढवण्याचं काम हे मायकोटॉक्स टॉक्झिन बायनरी पावडर करते. तर पशुपालक मित्रांनो अशा प्रकारे जर आपण मायकोटॉक्स या पावडरचा वापर केला तर मुरघासामुळे जे आपल्या जनावरांना वारंवार म्हणजे पातळ शेण करणार आहेत किंवा आपली जनावरांचं दूध कमी जास्त होत आहे, त्याचबरोबर जी जनावर आपली खराब होत चाललात, तर अशा सर्व गोष्टींपासून संरक्षण करण्याचं काम ही मायकोटॉक्स टॉक्झिन बाइंडर हे आपल्या जनावरांमध्ये करते. म्हणून पशुपालक मित्रांनो माझं तुम्हा सर्व पशुपालकांना एकच सांगणं आहे की तुम्ही जर तुमच्या जनावरांना मुरघास देत असाल तर तुम्ही त्यांना मुरघासाबरोबर अधूनमधून टॉक्झिन बाइंडर वापरत चला, जेणेकरून त्यांच्या शरीरामध्ये जे टॉक्झिन्स तयार होणार आहेत ते तयार होणार नाहीत आणि आपलं जे जनावरांची जी तब्येत आहे ती खालवत चालली ती जाणार नाही. आपलं जनावर हे एकदम त तब्येतीनं तंदुरुस्त राहणार आहे, त्याची इम्युनिटी चांगली राहणार आहे, त्याचं शेण किंवा त्याचं दूध उत्पादनही चांगलं राहणार आहे.
तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला मायकोटॉक्स या टॉक्झिन बाइंडर पावडरविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. जर तुमच्या मनात काही याविषयी शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर तुम्हाला असेच जर माहितीपूर्ण अजून व्हिडिओ बघायचे असतील, जेणेकरून जसं आपल्या गायींचं दूध कमी होत आहे, आपल्या गायींना वारंवार मस्टायटिस होत आहे, त्याचबरोबर आपल्या गायींच्या सडांवरती चामखीळ आहेत, तर याचे सर्व व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तुम्ही आपल्या चॅनलच्या लिंकवरती जाऊन हे सर्व व्हिडिओ पाहू शकता. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.